आपण दोन हजार चौदा पासून पाहत आहोत जेव्हापासून मोदी सरकार भाजप सरकार केंद्रात आलेला आहे कामगार शेतकरी श्रमिक महिला विद्यार्थी युवक आदिवासी यांच्यावरचे हल्ले वाढलेले आहेत भटेंगे तो कटेंगे हा त्यांचा नारा होता लोकांना वाटलं हिंदूच्या विरोधात आहेत त्यांना वाटलं मुसलमानाच्या विरोधात बोलताय परंतु त्यांच्या पोटात काय होतं ते आता ओठावर आलेलं आहे त्यांचं म्हणणं आहे तुम्ही हिंदू मुसलमान जर म्हणून वाटले गेलात तर तुम्हाला महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार करून तुम्हाला कापू असा इशारा त्यांनी दिलेला आहे आणि हेच आपल्याला कापण्यासाठी सर्व कामगारांना कापण्यासाठी त्यांनी नवीन कामगार कायदा आणलेला आहे या कायद्यामध्ये कामगाराला केव्हाही कामाडून काढता येईल अशा प्रकारची तरतूद आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातून जे जुने कामगार कायदे मिळालेले होते त्या कामगार कायद्यामध्ये दोनशे चाळीस दिवस तुम्ही जर काम केले तर तुम्हाला परमनंट करावं लागायचं हा ही जी कामगाराची तरतूद होती ती काढून आता नव्या केव्हाही तुम्हाला काढता येईल अशी तरतूद त्यांनी केलेली आहे आणि त्यामुळं आज नऊ जुलै रोजी सर्व केंद्रीय कामगार संघटना यामध्ये आमचे एल कामगार असतील एल आय सी कामगार असतील आमचे बँक कामगार असतील आमचे रेल्वे कामगार असतील आमच्या सर्व कारखान्यामधील कामगार असतील आणि सर्व सर्व योजना कर्मचारी असतील अंगणवाडी बालवाडी असतील हे सर्व एकत्र येऊन या केंद्र सरकारच्या विरुद्ध एकजूट झालेले बँकेचं खाजगीकरण चालू आहे सी मध्ये आता त्यांनी जीएसटी आणलेला आहे एल आय सी एवढंच एक आपलं हे होत की मेल्यानंतर एक चेक यायचा आता या मेल्यानंतर पण आपल्याला चेक मिळणार नाही याचंही खाजगीकरण होईल एवढं त्यांनी म्हणजे मेलेल्या माणसाच्या टाळूवरच लोणी करण्याचं काम या केंद्र सरकारनं चालवलेलं आहे याचा आम्ही विरोध करीत आहोत या ठिकाणी आमच्या सिटू आहे आयटक आहे बी एम एस आहे इंटक आहे आमची ए आय बी आहे एल आय सी ची युनियन आहे त्याचबरोबर बी एस ची युनियन आहे सर्व केंद्रीय कामगार संघटना आणि त्याचबरोबर सर्व कामगार संघटना सिमेंट कामगार संघटना सर्व कामगार संघटना या ठिकाणी एकत्रित आलेल्या आहेत मी ऍडव्होकेट कॉम्रेड अभय टॉक्सार आज संपूर्ण देशभर एक दिवसाचा संप पुकारलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व संयुक्त कृती समिती सामील झालेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये कामगार रस्त्यावर उतरलेला आहे ऐतिहासिक असा हा संप राहणार आहे कारण कामगाराचे जे अधिकार आहेत जे काही चार श्रमसहित आणि लोकविधायक हे कामगाराचे कायदे नसून हे सरकार भांडवलदाराशी सहमत असून भांडवलदाराचे हे कायदे करत आहे म्हणून या सरकारला कामगार वर्ग समिती आणि सगळे कामगार दाखवून देतील आणि या सरकारला या संपा पुढे आणि या मोर्चा पुढे आंदोलना पुढे नमावं लागेल आणि हे कायदे मागे घ्यावाच लागतील असं मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे जे काही कामगार आहेत जे कामगार कोणत्या कामगार आहेत जे जीम स्कीम वर्कर आहे या स्कीम वर्करला किती किती दिवस काम करावं लागेल स्कीममध्ये हे सांगता येत नाही जवळपास वीस वीस वर्षे शालेय पोषण आहाराला झालेले आहेत आशांना झालेले आहेत अंगणवाड्यांना झालेले आहेत ह्या कामगारांना कधी कामगाराचा दर्जा देणार आहे हे कामगाराचे ब कामगार कायदे जर बदलले तर हा कामगार कधीही रस्त्यावर उतरू शकणार नाही अशा पद्धतीचे कायदे सरकार आणत आहे म्हणून या सरकारच्या विरोधामध्ये तीव्र असे निदर्शने आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये करत आहो आणि पूर्ण देशभर हे निदर्शने चालू आहे प्रतिसाद भेटलेला नाहीये तुमच्या संघटनात खोट पडलेली असं विरोधकांचा आरोप आहे कस करत असं बिलकुल नाही आहे विरोधक असाल याच्यामध्ये सगळ्या संघटना सामील आहेत एक अर्धी संघटना नाही त्यांनी सांगितलेलं आहे सरकारने आमंतर पत्र काढलेलं आहे आम्हाला म्हणून आम्ही संपामध्ये सामील होत नाही असं त्यांनी सांगितलं परंतु तो कामगार आमच्या सोबतच आहे कुठलाच कामगार संपाच्या विरोधात आहे पण सरकार ही है। और जाहिरात बाजी करत आहे हे गेंड्याच्या कातळीचं जे सरकार का आहे मा हे सरकार मुजवारी करत आहे हे सगळा माप बघा हा सगळा माप दाखवा सरकारला तुम्ही आणि मना मग कोण सामील नाहीये आहे म्हणून तुमच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की ह्या सरकारला हे विधायक परत घ्यावाच लागेल असं मला तुमच्या माध्यमात सरकारने जर हे कायदे मागे घेतले नाही तर हे अशीच जनता रस्त्यावर उतरून तीव्र असा निषेध कराल रस्त्यावर उतरेल मग वेळ पाडली तर आम्ही जल बरो सुद्धा करू असं मला तुमच्या माध्यमातून सांगायचं कामगारांचं नुकसान करत नाही कामगारांचं नुकसान जर संघटनांनी केलं असतं तर हा कामगार संघटनेच्या पाठीमागे उभा राहिलेला नसता कारण हे सरकार भीती दाखवत आहे कामगारांना असं वाटत नाही कधी संघटना नुकसान करते कामगारांच्या मुलाखती घ्या तुम्ही आणि सरकारला ऐकावा की संघटना या कामगाराच्या नुकसानासाठी आहेत का फायद्यासाठी आहे यांनी जर संघटना केल्या नाही तर सरकार या, या कामगाराला इकून खाईल भांडवलदाराकडे असं मला तुमच्या मनापासून माझं नाव कॉम्रेड मंगल टोंगू छत्रपती संभाजीनगर